एक फुल, एक फुल. शेतकऱ्याची फसवणूक करणाऱ्या फडणवीस सरकारचं करायचं का?
भाजप सरकार विरोधात युवक काँग्रेसचे अनोखे आंदोलन, टरबूज भोपळा फोडून मिरच्या भेट. अतिवृष्टी आणि पूरस्थितीबाबत वस्तुस्थिती मांडत खासदार प्रणिती शिंदे यांनी शासनाच्या निष्काळजी कारभारावर आणि शेतकऱ्यांना दिलेल्या फसव्या पॅकेजबाबत उघड टीका केली आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे भाजप नेत्यांना मिरच्या झोंबल्या असून मुख्यमंत्री यांनी भाजपचे ट्रोलर प्रणिती शिंदे यांच्यावर टीकेचा वर्षाव करत आहेत. या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर युवक काँग्रेसतर्फे पोटफाडी चौकात भाजप शहर कार्यालयासमोर अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्यात आले. कार्यकर्त्यांनी टरबूज आणि भोपळा फोडून भाजप सरकारच्या दिशाभूल करणाऱ्या सरकारचा निषेध व्यक्त केला. युवक काँग्रेसचे अध्यक्ष गणेश डोंगरे म्हणाले, धरणांमधून योग्य नियोजनाशिवाय अचानक मोठ्या प्रमाणात पाणी सोडल्याने नदीकाठच्या भागात पूरस्थिती निर्माण झाली. हीच वस्तुस्थिती खासदार प्रणिती शिंदे यांनी धैर्याने मांडली आणि शासनाचा नाकारतेपणा उघड केला. पॅकेजच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या हाती भोपळा दिला हे त्यांनी स्पष्ट केले. या सत्यामुळे भाजपाला मिरच्या झोंबल्या आणि म्हणूनच ते प्रणितीताईंवर टीका करत आहेत. या निषेधार्थ आम्ही आज भाजप कार्यालयासमोर टरबूज व भोपळा फोडून त्यांना प्रतिकात्मक मिरच्या भेट दिल्या. कार्यकर्त्यांनी सरकारच्या फसव्या धोरणावर आणि नाकारतेपणाचा निषेध नोंदवत घोषणाबाजी केली.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुसंस्कृत म्हणून घेणारे देवेंद्र फडणवीस काल सोलापूर जिल्ह्यामध्ये आलेले होते. काल आपल्याला माहित असेल, त्यांनी काल खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर टीका केली. त्यांना आम्हाला एक सांगायचं आहे की खासदार प्रणिती शिंदे यांनी असं म्हणलं होतं की हा पाऊस शासनाच्या ह्याच्या निर्मितीमुळे पडला आहे. कारण असं का बोलले होते तर त्यांना सांगायचं आहे की आपण जी उपाययोजना पूरग्रस्त आणि अतिवृष्टी झाल्यानंतर जी उपाययोजना राबवायला पाहिजे होती ती योजना राबवली नाही, म्हणून आमच्या सोलापूर जिल्हा मोठ्या प्रमाणात पूरग्रस्त भाग आणि अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात प्रमाणे झाली होती. आणि काल आम्हाला सांगायचं आहे, काल या विविध घोषणा या देवेंद्र फडणवीस साहेबांनी काल या जिल्ह्यामध्ये करून दिलेल्या आहे. काल त्यांनी सांगितले की बत्तीस हजार कोटीचा पॅकेज मी महाराष्ट्राला दिलेला आहे. त्या बत्तीस हजार कोटीमध्ये तुम्हाला सांगतो दहा हजार कोटी रस्त्याला दिलेले आहेत आणि सतरा कोटी रुपये सतरा हजार कोटी रुपये हे विम्याचे आहेत आणि सहा हजार कोटी हे फक्त हे केंद्र शासनाचे आहेत. त्यांनी एक प्रकारे या या शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. शेतकऱ्यांना भोपळा देण्याचं काम या फडणवीस सरकारने केले आहे. आम्ही हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना आम्ही शेतकऱ्यांना द्यावे म्हणून आम्ही मागत होतो, परंतु हे तुटपुंजी सरकार फक्त तीन आणि चार हजार रुपये हे सरकार आम्हाला देत आहे. त्यामुळे आज आम्ही भाजप कार्यालयासमोर हा भोपळा आहे, भोपळा हा भाजप कार्यालयासमोर फोडून आम्ही एक प्रकारे त्यांचा निषेध करणार आहे. आणि आमच्या खासदार प्रणिती शिंदे हे बांधा बांधावर जाऊन एक प्रकारे शेतकऱ्यांचा आवाज उठवण्याचा प्रयत्न करत होते. त्यांना एक प्रकारे मिरच्या झोंबल्या म्हणून त्या मिरच्या सुद्धा आम्ही या ठिकाणी आणलेल्या आहे. आणि विविध भागात जाऊन देवेंद्र फडणवीस एक गाजराचा पाऊस पडल्यासारखा विविध घोषणा शेतकऱ्यांसाठी करत आहे. याचा निषेध म्हणून आज आम्ही सोलापूर जिल्ह्याच्या भाजप कार्यालयासमोर आम्ही निषेध नोंदवत आहोत.
या आंदोलनात सोलापूर युवक काँग्रेसचे अध्यक्ष गणेश डोंगरे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सरचिटणीस विनोद भोसले, ब्लॉक अध्यक्ष तिरुपती फरकी पंडला, उत्तर विधानसभा युवक काँग्रेस अध्यक्ष महेश लोंढे, विवेक खन्ना, सागर उबाळे, संजय गायकवाड, महेंद्र शिंदे, सुभाष वाघमारे, सचिन पवार, यासिन शेख, आदित्य म्हमाणे, अभिजित डोलारे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.